सज्ज झालेले आहेत. पहिलाच बॉल खोदून काढलाय समोरच्या दिशेने. एक टप्पा घेत आपण बघूयात या स्पर्धेचा. तुम्ही बघा काय लाला गोरे यांना आपण इथे बघतोय. लाला गोरे यांना आपण इथे बघतोय. बॉल यावेळेस देखील फुलॉर लेनचा चेंडू खोदून काढण्याचा प्रयत्न इथे बघायचंय, घरट सोडलंय आणि यावेळेस मात्र धावभातचा बॉल. यावेळेस देखील फुलॉर लेनचा चेंडू खोदून काढण्याचा प्रयत्न इथे बघायचंय, घरट सोडलंय आणि यावेळेस मात्र धावभातचा आंब्याचं रोप त्या गोलंदाजाला दिलं जाईल. खरं तर अत्यंत चांगला निर्णय आपल्याला इथे बघायला मिळतोय. अमोल पनासे सरांचं देखील आम्ही आज आंब्याचं रोप त्या गोलंदाजाला दिलं जाईल. खरं तर अत्यंत चांगला निर्णय आपल्याला इथे बघायला मिळतोय. अमोल पनासे सरांचं देखील आम्ही आज प्रयत्न मैदानावरती सुरू आहेत. यावेळेचा बॉल टायमिंगचा वापर करत इथे बॉलला पाठवलंय काव कॉर्नर रिजनच्या डोक्यावरून. मस्त फटका गोलंदाजांचा कर्दन काळ मैदानाच्या आतमध्ये जो आपल्याला समोर बघायला मिळतोय. फलंदाज अभिजित रिसवडकर, छोडो कॅचेस गमाओ मॅचेस. यावेळेचा ball flick off the wrist, उंच आकाशामध्ये फटका आणि यावेळेस मात्र डीप बसेल. गणेश स्टील वेळापूरची टीम तुम्ही बघा क्षेत्ररक्षण करतेय. उशिरा आलेल्या प्रेक्षकांसाठी आवर्जून सांगतोय, बॅटिंग करणारी जी टीम आहे. यावेळेचा बॉल टायमिंगचा वापर करत बॉलला पाठवलंय डीप स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून. टायमिंग बघा काय आहे, एकदम फटका खेळल्यानंतर फलंदाजाने फक्त बॉलकडे बघत राहिलाय. अनोख्या टायमिंग बघा काय आहे, एकदम फटका खेळल्यानंतर फलंदाजाने फक्त बॉलकडे बघत राहिलाय. अनोख्या गोलंदाजांचा कर्दन काळ आहे जो अभिजितला तुम्ही बघताय. यावेळेचा बॉल थोडासा खराब चेंडू आणि इथे मित्रांनो नशिबाचा चौकार. शेर सोहेल काजी. यावेळेचा बॉल कव्हर मध्ये क्षेत्ररक्षकाला टाटा गुडबाय करत गवत कापत चेंडू सरळ डीप कव्हर सीमा. या चौकारा बरोबर इथं संघाचं धावफलक देखील पुढे जाताना आपल्याला बघायला मिळतंय 26 धावा.
26 धावा पुन्हा एकदा आपण इथे बघणार आहोत. यावेळेचा बॉल बॅट का की विकेटचं पतन होतंय. धक्का क्रमांक आपण इथे बघतोय मैदानावरती. एकंदरीत जर बघितलं तुम्ही चौथा हादरा जो मैदानाच्या आतमध्ये आमदार चषक जे दमदार आयोजन तुम्ही बघताय. यावेळेचा बॉल उडवलाय आणि पाठवला देखील खूप लांब लांब लांब. 37 धावा 5 गड्यांच्या मोबदल्यामध्ये टीम महेंद्र 11 पिलीवचा जो संघ आहे. यावेळेचा बॉल ऑफ. पनासे सर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. यावेळेचा बॉल शुभमच्या बॅटमधून आपला फटका, 440चा झटका. थांबायचं नाव घेत नाहीये. 3 चेंडूमध्ये 10 धाब्यांवरती खेळतायत. यावेळेचा बॉल पुन्हा एकदा आपण इथे बघतोय. मिस टाइम आहे, क्षेत्ररक्षक तिथे डाऊन the ball. ती कला तुम्ही बघा तेव्हाच विकसित होते, त्याच्यासाठी कुणाचा तरी राजाश्रय असणं फार महत्वाचं आहे. यावेळेस शॉर्ट सिलेक्शन फसला आणि आपण बघतोय या ओव्हर्समध्ये 2 विकेट आलेले आहेत. यावेळेचा ball click off the रिक्स, उंच आकाशामध्ये फटका आहे, क्षेत्ररक्षक डाऊन the ball. त्यामुळे वेळ सगळ्यांची येते. आणि यावेळेस बघायचंय, यावेळेस वेळ मात्र मैदानाच्या आतमध्ये या फलंदाजाची आहे आणि महाराष्ट्रभर याही खेळाडूची मोठी ओळख आहे. यावेळेचा बॉल अक्रॉस the bat, क्षेत्ररक्षक तिथे डाऊन the ball. या सामन्यामध्ये इथे जर एखादा बिग हिट आला तर सामन्यामध्ये पुन्हा एकदा रंगत निर्माण होईल आणि तोच प्रयत्न इथे फलंदाजाचा डीप स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून चढव. खर तर हरतो तो जो लढत नाही, परंतु इथे सुमितचा क्लास तुम्हाला इथे मैदानाच्या आतमध्ये बघायला मिळतोय. फॉर्म वरती आज बघायचंय कोण कोणावरती भारी पडेल. यावेळेचा बॉल पुन्हा एकदा बघायचंय इथे लेगमान होईल, बघायचं इथे गोलंदाज ती खासियत दाखवणार का, परंतु इथे छोटा पॅक बडा धमाका सुमित.